या घ्यायला आणि सोडायला या आणि चला आणि असं आणि तसं. काय कमाल आहे कोमल तुझी. दिवाळी आहे का दसरा आहे तुला यायला?
उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे ना का जास्त?
कोणत्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या? तू कोणत्या शाळेत जाती तर?
उन्हाळ्याच्या शाळेतच झाले.
तुम्ही घ्यायला का नाही आणलं?
अयो खाली पडलं हो. ते परी ती
हा जाऊ दे आता. बाय.
पप्पा तुम्ही कधी आले?
आत्ता आलो. चल थैली घे लवकर. चल ग,
चला.
काय आणलं?
चल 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 लवकर चल.
काय आणलं पप्पा?
चप्पल घाल ना.
पप्पा मी मी नवी चप्पल होती
पिऊ कुठे गेली आपली? दाखव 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 कुठे चप्पल. काय मिळेल आज सकाळपासून पाऊस होतोय, तुला आंघोळ करायची आहे का नाही करायची आहे?
करायची.
मग कधी करायची आहे? आज काय पाहायला जायचंय? उंट.
उंट.
चल पळ आंघोळीला.
म्हणून
हम्म, चल कोमल, आवरलंय का तुझं?
आवडतं.
तुला यायचंय का माझ्यासोबत? नमस्कार, कशा आहात तुम्ही? गुड मॉर्निंग सगळ्यांना. पहिले सर्वात आधी तर तुम्हाला सांगतो की प्रॉब्लेम काय झाला होता चॅनलला, कारण दोन दिवस व्हिडिओ नव्हते. तर मी तसं रवी भाईच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की माझ्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड होत नव्हता. लास्ट व्हिडिओ अपलोड दोन दिवसानंतरच झाला आहे. मी खूप ट्राय केलं, कम्युनिटी पोस्ट होत होती, परत शॉर्ट्स पण पोस्ट होत होते, लाईव्ह पण जाता येत होतं, फक्त व्हिडिओ अपलोड होत नव्हता. का तर म्हणजे नेटचा खूप प्रॉब्लेम चालू होता, काहीच कळालं नाही काय. दोन दिवस झाले तर आणि दोनचा टाईम हुकल्यानंतर तुम्हाला माहिती मी व्हिडिओ टाकत नाही, त्यामुळं व्हिडिओ आलाच नाही. तर हे सगळा विषय झाला. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू. तर तुम्हाला इथून दिसतंय का बघा कसे धुकं पडले, तुम्हाला दिसतंय का? डोंगर तर दिसेना पण नाही एवढे धुके धुके पडलेले. आणि हे सगळं म्हणजे असं झालंय ना, काय सांगू तुम्हाला, म्हणजे उन्हाळ्यामध्येच हे सगळं आपल्याला बघायला भेटतंय. तर हा सगळा विषय आहे बघा. तर आज आपल्याला जायचं आहे परी कोमल पिहूला आणण्यासाठी. तर सकाळचे साडेसात वाजलेले आहेत. इकडे आईचं काम चालू आहे. आई तू झाडून काढतीयस.
हो.
चल येते का तू आणायला?
मी नाही जाते.
का बरं? बरं, परीसाठी पिहूसाठी काही मेसेज
घेऊन ये ना मग, काय मेसेज देऊ?
घेऊनच येऊ का?
हम्म.
का थांबू?
नाही, घेऊन ये.
घेऊन येऊ. त्या आईला दादाला त्यांना जरा बी घरात करमत नाही आहे, कारण त्यांचा टाईमपास म्हणजेच परी असती, त्यामुळं हा सगळा विषय झालेला आहे. आणि चला आता मी निघतोय, कारण की तिकडं समोर तुम्हाला ट्रॅफिक माहिती आहे, खूप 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 ट्रॅफिक असते. देव करो आज मला <laughs> ट्रॅफिकमध्ये अडकवलं नाही पाहिजे देवानी.
सकाळी सकाळी नसते.
आता सकाळी कोणती राहिली आहे? आठ वाजलेत ना. तर हा सगळा विषय होतोय.
जातो.
म्हटलं काय करावं काय करावं, आता बघू. निघायच्या टायमाला एक दीड एक वाजेपर्यंत जर कधी निघलं तर ट्रॅफिकमध्ये चार वाजता फसणारच. पण बघू. आता मी पहिल्यांदा पुण्यावरून नगरला जातो आहे, म्हणजे पुण्याहून डायरेक्ट जालना जात होतो, पण आता नगरला जायचं परी कोमलला आणण्यासाठी. तर इकडच्या इकडंच पहिल्यांदा माझा हा प्रवास असणार आहे. तर माझ्यासोबत बनून राहा, त्यांचं दुकान पण तुम्हाला दाखवायचं आहे. आणि पाऊस जरा संत गतीने चालू आहे इकडे, एवढा नाही आहे की लगे हो कमी झाला थोडा.
आता कमी झाला.
तर चला निघूया पटकन दिशी, लवकर गेलो तर लवकर आपण घेऊन येऊ शकतो, हो की नाही?
हां, आणि बाकी घरामध्ये आमच्या कोणी उठलेलं नाही अजून, कारण एवढं सकाळी उठत नाही, आठ साडेआठ वाजता उठतात. तर चला मी पोहोचतो नगरला आणि मग तुम्हाला भेटतो. ओके, तर नमस्कार परत एकदा. तर आता वाजता आहे साडेनऊ, दहा दहा वाजलेले आहेत. मी तसं साडेसात वाजता सात वाजता घरून निघलो आहे, पण आता दहा वाजेपर्यंत अजून शिरूर पण नाही आलेलं आहे, कारण की पुण्याची ट्रॅफिक खूप असते, ते तुम्हाला माहिती असेल कदाचित. आणि आता निघायचं आहे, थोडा नाश्ता वगैरे केला. तर आता घरी नाश्ता केला होता, पण ते रविभाई बाकी होता ना, त्यासाठी थांबलो इथे. आणि इथं काय पोहे खायचे होते आम्हाला, पण पोहे काही भेटले नाही आम्हाला. इथं खावा लागलेली आहे मटकी भेळ, सोबत त्याने एक वडापाव खाल्ला. भाऊ पहिले काच खोल रे, त्रास व्हायलाय त्रास.
शुगर कमी होऊ नये म्हणून हे घेतलेलं आहे.
हो, शुगर शुगर कमी नाही झाली पाहिजे म्हणून हे चिक्की खातोय. तर चला एक अजून एक तासात पोहोचतो आपण, पोहोचल्यानंतर भेटू आता डायरेक्ट. चला तर ॲक्च्युअलमध्ये एक चार ते पाच दिवसानंतर आपल्याला परी सोबत तुमची भेट घालून देतो. परी आली ते बघा. आ पप्पा, ड्रेस कसा घातला तू
ड्रेस पाच वर्ष मोठा ड्रेस घेतलेला आहे तो.
बाळा? ड्रेस कोणाचा घातला? अंशिकाचा घातला का? लय मोठा वाटायला लागला. आणि मम्मीने कोणाचा घातला?
माझाच घातला.
मला वाटलं का हे बघा, दिसते का तुम्हाला परी? परी हाय,
पप्पा तुम्ही क- कधी आले?
आत्ता आलो. चल थैली घे लवकर, चल ग,
चला
काय आणलं?
चल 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 लवकर चल.
काय आणलं पप्पा?
चप्पल घाल ना.
तू बस म्हणून
पप्पा मी मी नवी चप्पल घेतली.
पिऊ कुठे गेली आपली? दाखव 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 कुठे चप्पल दाखव ना. कुठे गेली का पिऊ? हितेन कुठे गेला?
ते दुकानावर आहे.
दुकानावर गेला. हे अंशिका, अंशिका हाय. आगे धरा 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 धरा. कोण आलं? पप्पा आले पप्पा. हा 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 पिऊ चला आपल्या घरी. हा किती मच्छर चावले तुला. बाप्पा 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 बाप्पा, एवढे मच्छर चावले. हा आईकडे जायचं का आईकडं? ए पिवडे, पिऊ बा, काय झालं बेटा? भुक्कू लागली भुक्कू. हा कोमल तिला असं वरती टाकून ठेवलं, तू खाली पडली नसती कधी.
इथं होतं ना
चल ना आवर ना.
तुमची गाडी दिसली म्हणून तिकडे आला मग. तर जेवणार नाही का भाऊ? आता पोळी भाजी, पोळी भाजी, वांग्याची भाजी, पोळ्या, भात.
काय केलंय? वाढ मग, वाढ.
चल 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 जल्दी चल.
चहा पितो?
नहीं नहीं नहीं, तेरे को ट्रैफिक पता है कितना है?
नको.
तो सात बजे निकला मैं, बारह साढ़े बारह बजे.
तुम्ही होते दहा साडे दहाला आईचा फोन आला अकरा वाजता.
हा ना, ट्रॅफिकच लागला मला आता रे बापा.
अकरा वाजता फोन.
माझी बाई माझी बाई माझी बाई माझी बाई माझी बाई माझी बाई माझी बाई. चल परी, चला चला चला.
चला. ही घालू काही?
<laughs> नवीन घेतली काय? लय छोटी घेतली मग.
ही घालू काही?
हा घे रे बाबा.
काय खायले रे?
हा ना, दुकानात भेट द्यायची ना आम्हाला,
ए यार, किती काय काय घातलं ते तोंडात.
भेट द्यायची ना. खायचं ते तिथं रे.
हा का?
हां
खायचं तोंड.
हो. तर हे बघा, बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच म्हणजे एक सात दिवसानंतर पिऊ माझ्याकडे दिसत असेल. ॲक्च्युअलीमध्ये दोनच व्हिडिओ आलेत, पण ठीक आहे, थोडं ॲडजस्ट केले तुम्ही. पिऊ कुठं जायचं?
सरळ झालं पेट्रोल पंप.
आईकडे जायचं का? हां,
हा, त्या रस्त्याने झाला मग.
चंद्राई.
आम्हाला लक्षात नाही राहिलं.
तर आता लगेच जायचं आहे. जवळपास साडेचार घंटे लागले आम्हाला पुण्यावरून नगर यायला एकशे तीस किलोमीटरसाठी, कारण की ट्रॅफिकच तेवढं होतं, काय करणार त्याला. हां, परीला शाळेतून खूप सारे फोन येत आहे ना परी? हां, तू शाळेत जाणार आहेस ना बाळा? मग जाणार आहेस का?
हम्म.
का थांबती इथे?
नाही तर शाळेत.
शाळेत जायचं का? बरं, चलायचं मग.
बसू खाली.
बस ना, जा ना, चप्पल घालून जा. हां, मामा कुठं चाबी घे गाडीची.
चप्पल.
दुसऱ्या दिवशी म्हणणार.
मग ही चप्पल,
पप्पा मी जाते म्हणा पुण्याला.
ही चप्पल घेऊ काही?
दुकानात होता का रे?
आतमध्ये जाऊ का ही चप्पल?
ही जाणवत नाही.
पाहिलं होतं का? नाही दिसलो.
नाही.
यानं गाडी दुसरीकडून टाकली असेल सुदर्शननं. तर यांचं दुकान आहे, तिथं पण एकदा व्हिजिट करू जाता जाता. आहे की नाही बाळा? काय खा लागली केव्हाची काय नाही तिला, ते जरा दातांचं वाटतंय, येतील कदाचित. आता झालीत ना नऊ महिन्याची, आहे की नाही बाळा?
म्हणजे आता हे सगळेच आणले का मुलीच्या पण?
हां, तर चला आता मी कोमलला पटकन आवरायला होतो. कोमलसोबत पण जरा डिस्कशन करूया. त्यांना जेवण वगैरे काहीतरी केलेलं आहे, जेवण वगैरे करून घेऊ आणि लागलीच मग आपण निघूया. परी गेली. परी कुठे चालली? कुठं काय गाडीत जाऊन बसायला लागली. तो हा ड्रेस कसा घातला का असा एवढा मोठा
लॉंग
लॉंग, म्हणजे खूपच लॉंग येतो. लॉंगला बी लॉंगला बी लाजवेल एवढा लॉंग आहे.
माझ्या उंचीमुळे तसं वाटतं.
झाले का एन्जॉय झालं माहेरमध्ये? उगं परेशान करायचे कामं, या घ्यायला आणि सोडायला या आणि चला आणि असं आणि तसं. काय कमाल आहे कोमल तुझी. दिवाळी आहे का दसरा आहे तुला यायला?
उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे ना का जास्त.
कोणत्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या? तू कोणत्या शाळेत जाती तर?
मी उन्हाळ्याच्या शाळेतच झाले.
घ्यायला कमून नाही आणली?
अयो खाली पडलं हो ते परी
हा जाऊ दे, आता देऊ नको. बाय पिऊ, बाय कर, बाय पिऊ,
दोन जॉब.
औषध औषध
बाय बाय. हम्म
अगं त्यांना जेवण तर दे, थोडं दोन घास खाऊन तर दे.
धुवून घे त्याला, तिथं रे ते
हम्म.
ती खायसाठीच आणले, चावासाठी तिला.
झालेले असतील ना.
चला आवरा लवकर.
सत्तर हजार लागले का?
आवडी दीदी.
हां
माल आणि कमी.
मी आवडलो.
हां, जेव्हापासून पिऊ झालेली आहे तेव्हापासून परी पण जरा अनसेक्युअर म्हणा किंवा थोडं तिला वाईट वाटतं जेव्हा मी पिऊला जरा जीव लावतो. पण हिच्यामध्ये पण माझा जीव आहे, माझ्या बाईमध्ये.
आपल्या आपल्या बॅगीत घागरा टाकला.
आ पाई पाणी पाय पाणी पाय ना. घागरा टाकला का? कुठून घेतला घागरा?
कपाटात.
पाणी परी पाणी, पाण्यात खेळू नको. होया होय आतमध्ये चल, जेवण कर, मग लगेच निघायचं आपल्याला. चल चल जेवण कर. आज जिट्टू सांगा प- परीची कशी दिसते. परी बघू दे, कोणी घालून दिले?
मामीनं.
मामीने घालून दिले का? छान आहे, तिच्या मामीने जिट्टू घालून दिले तिला, मस्त दिसतात. चला मी आवरतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके, चलो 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 चलो, कैसे निकल रे, चलो. आम्ही घरी हिंदीच बोलतो बरं का. चल का बाई, झालं का? देवांश काही भेटला बी नाही आम्हाला.
देवांशला ताप आली.
बापा दवाखाने घेऊन करा. हे काय कोमल शेंगा घेतल्या?
हम्म.
काय कमाल आहे तुझी काय.
आणि दिल्या तर नको म्हणू का आता?
तरी बाजरी नाही नेते त्या.
बाजरी म्हणलं खातच नाही आमच्या घरी कोणी.
चला निघायचं बाळा, जायचं? चला बाय करा आजीला.
इथे
चला घ्या, तुम्हाला लई पिऊला बघायचं होतं ना. <laughs> चल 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 चल, कशी निघते चल. चल मामीला बाय करा आता, बाय करा मामीला, मामीला बाय करा.
बाय.
जाती नाही निघत ती, नाही निघत.
आता दैवत भेटलं. चप्पल नाही आणतो, बॉक्स नका देऊ लागलं तर तसेच काढून द्या.
चला अंशिका बाय कर बाळा, बाळा बाय कर.
ठेवता येणार नाही ना.
अंशिका आमच्या घरी चलती नाही?
घालून जाती चप्पल, नका नेऊ आता.
नको बाबा, तू परत रडशील जोर जोरात. त्या दिवशीच रडत होती. आणि परी केव्हाची तयार झाली बघा निघायसाठी.
मम्मी ते पशान गो.
थैली घेतली का तुझी? घेतली आहे का थैली?
हम्म. इथं नाही, तिकडे घरी आहे.
घरी जायचं आईकडं?
घरी आहे.
आईकडे जायचं बाळा तुला?
घरी थैली.
का रे चिवडा? रितूला भेटायचं? रितूला काकूला भेटायचं? काकूला ती जरा काकू करत होती काल, पण आता जरा ओके. काकूला जरा दोन वेळा फोनवर बोलली आणि रितूला पण भेटायचंय. आता हे तुम्ही म्हणताय खूप जवळ आहे, खूप जवळ आहे, खूप जवळ आहे, एकशे वीसच किलोमीटर आहे, पण यायला चार तास लागतात. काय सांगा, ट्राफिक ट्रॅफिक सुधरू देतो होय माणसाला, ट्रॅफिक सुधरू देत नाही. चल घे ग बाळा इकडे.
धर बाळा तुला खाऊला घे रे बाळा.
कैची दुकानात नेली. कशाला आता?
खाऊला खाऊला खाऊला
दरवे दरवेळेस काय दरवेळेस काय असतं त्याचं?
खाऊला लागत नाही का? आम्ही खाऊ पण नाही आणला यावेळेस, तसंच आलो. चल ना कोमल, चल ना. परत तिकडे ट्रॅफिक लागली, परत थांबावं लागून दोन एक घंटे, आठ नऊ वाजता घरी जायला. मग रात्री पायच निघाल नाही तिचा घरातून. कुठं चालली आता?
हे वरले कपडे आले.
काय कमाले बाबा, आणि काय नाही का? ही ऐंशी काय येणार आहे? हाय ना बाळा, ऐंशी तू चलती ना
दोनच दिवस दुकानात राहिले, त्यांनी ताप आणला लगेच.
बाप्पा.
ते मला सोडून राहते का?
हा हे बघा,
आमची नवी चप्पल, आमची नवी, आमची नवी है, ये
चलो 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 चलो.
त्यांचा लय
चलो मैं भी मैं भी आऊंगी, मैं भी आऊंगी तुमको साथ.
अरे
फुटबॉल रिस्की नाही म्हणता येणार, प्रॅक्टिस
चलो भाई, खोल भाई दरवाजा खोल.
नाही मग फिटनेस. विराट कोहली
सुदर्शनकडे आहे ना? बरं बरं, उघडच असेल का तुझे? उघडच आहे. चलो भाई बारी
मैं इधर बसूंगी, इधर इधर मैं मम्मी की बसूंगी.
किधर बैसोगी? बरं चलो फिर. तर आपण इकडे मंदिरात आलोय बघा, देवीचं मंदिर आहे. तुम्हाला लास्ट एका व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं दर्शनासाठी, बुऱ्हाणनगरलाच आहे. चला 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 चला, छान असं मंदिर आहे देवीचं. तर बघा मंदिराचं दर्शन वगैरे करून लगेच निघूया आता. चला कुंकू लावून घेऊया. ओके चला, छान मंदिर आहे, खूप लोक असतात इथे दर्शनाला पण. जत्रा पण खूप मोठी असते इथली. हे बुऱ्हाणनगरला आहे बघा. चलो थांब परी, तुला उचलून घ्यावं लागेल, थांब उचलून घ्यावं लागेल, थांब.
मुलगी मला तिकडून गेलो असतो कदाचित आता.
हां तर हे बघा, तुम्हाला इकडे दुकान दिसत असेल. इकडे वरुळवाडीला रोड जातो बुऱ्हाणनगरला, हा नगरहून रस्ता येतोय. इथं दोस्ती चिकन शॉप आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोर इथं शॉप आहे. सध्या हिंदुस्तान शू पॉईंट दिलेलं आहे, पण देवांश फुटवेअर असं नाव असणार आहे. आणि मस्तपैकी त्यांचं दुकान अजून सेटअप व्हायचं राहिलेलं आहे, म्हणून मी काय पूर्ण दुकान तुम्हाला दाखवत नाही, पण इथं येऊन तुम्ही दुकानाला व्हिजिट करू शकता आणि शूज वगैरे खरेदी करू शकता. काय छान आहे दुकान, गाळा मस्त आहे. आता थोडं डेकोरेशन करायचं राहिलेलं ते करतील. हां, तर त्यामुळं जरा ओके. इकडे बघ कोमल, इकडून उभा राहा. हे बघ, पिऊ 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 पिऊ, हा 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 हा, पिऊ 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 पिऊ. हां, पिऊचा फोटो घेतला, फोटो. चला मामीला बाय करा आता,
बाय करा मम्मीला.
बाय.
करा लवकर, आम्ही शॉपिंग येऊ मग तुमच्याकडे. हां, त्यांचं अजून पूर्ण तयारी व्हायची राहिलेली आहे.
हा या. तयारी व्हायची आता आमचं लेकरांच्या देवान तापलाय तरी
हां, करा दमादमाने, होईल होईल. चला बसा गाडीत, पलीकडून या. चला बाय परी, जाऊ आम्ही, आईला घेऊन या.
आणि पाय पाय येतो.
बऱ्याच दिवसानंतर भेटली बाबा ती, बऱ्याच दिवसानंतर.
दार लागलं नसेल बरं का.
काय सांगू तुम्हाला, आता इथं घराजवळ आलेलो आहे.
दरवाजा लावून.
हा, राहू दे आता दोन मिनिटासाठी, काय दरवाजा लावतो, दरवाजा उघडाच आहे थोडा. तर चला मी घरी जातो आणि मग तुम्हाला भेटतो. तुम्ही चप्पल पाहिली का तिची?
मम्मीनं मारलं, मामीनं मारलं.
सगळ्यांना मारलं मारलंच करायला लागली ती.
आता जायचं नाही हा.
हम्म.
हा.
चला
मॅगी, दोन दोन मॅगी, दोन दोन मॅगी मला.
मॅगी ना, मॅगी तुझ्यासाठी नाही आणली बाळा ती, मॅगी तुझ्यासाठी नाही आणली, कळालं का तुला? परीची मॅगी बंद केली, जसं तुम्हाला माहिती असेल खूप दिवस झाले.
आपल्याला काकाला व्हिडिओ बनवायचा.
हां, तर मॅगी दिलेलीच नाही आहे, तर त्यामुळं मॅगी मॅगी करते जरा ती.
बनायचं मग त्याच्यावर
तर असा विषय आहे. फायनली आपण पोहोचलेलो आहे घरी, कोमल आणि परीला घेऊन. एवढे बापरे बाप, खाली पाय जरा, खाली पाय जरा, अवघडच आहे बाबा.
गेले ते का?
हम्म, चला थांबा ना जरा, एवढी गडबड काय करताय? काय मिळेल, आज सकाळपासून पाऊस होतोय, तुला आंघोळ करायची आहे का नाही करायची आहे?
करायची.
मग कधी करायची आहे? आज काय पाहायला जायचंय? उंट.
उंट.
चल पळ आंघोळीला.
म्हणून
हम्म, चल कोमल, आवरलंय का तुझं?
आवडतं.
तुला यायचंय का माझ्यासोबत? पण बाहेर तर पाऊस होतोय, मग कसं जायचं का? काय करावं तुम्ही सांगा बरं मित्रांनो, नुसतं बाहेर पाऊस यायलाय बघा. ही परी केव्हाची खेळतीये हे बघा. आता थोडा थांबलाय पाऊस, पण येतोयच.
झालं माहेर एन्जॉय करून
हा, लई केलं सात आठ दिवस.
केलं ना?
<laughs> काय मागच्या गेले नेरावर इथं आहे मी.
आता काय? हा तर मग बरोबर आहे ना, दोन दोन चार चार महिने राहायची गरज आहे का तिथे?
दोन दोन चार चार महिने तुम्ही आठ दिवस तर राहून देत नाही मला ना, चार महिने कुठं राहून देत?
मग अगं दोन चार महिने राहायचं आहे का तुला जाऊन तिकडे?
मला राहायचंच नाही. माणूस जात थोड्या दिवस जाऊन आले मी.
हा मग ते झाले ना थोडे दिवस, म्हणजे किती असते थोडे दिवस म्हणजे दोन तीन दिवस असतात, तरी मी सात दिवस ठेवले तुला.
आ बापरे, बाई, धन्यवाद.
हम्म मग
हम्म. काय काय म्हणता तुम्ही, आमच्या बगर कसं काय गेलं तुमचे दिवस?
चल टाइमपास नको करू, कर पोळ्या. आमच्या बगैर कसे गेले दिवस?
मला वाटतं थोडं काय बोलचे ना आमच्याबद्दल.
काही नाही, कशाला काय बोलायचंय?
काहीच नाही बोल.
तुझंच घर आहे ते का, त्याबद्दल काय बोलायचंय?
मग आम्ही गेल्यावर कसं वाटलं, चांगलं वाटलं का? पसारा नाही होत?
हो मस्त वाटलं, माझ्या वर्षभरला आहे तिकडे जाऊन अजून खूप मस्त वाटलं मला.
हम्म. पसारा नाही होत तुमच्या घरी आम्ही नसल्यावर.
आहे काय अजून बी कुठं झालं आहे काय? तू आली तरी पसार झाला नाही, नाही का?
हम्म. हम्म. मला वाटतं आम्हाला असल्या पसारा होता, म्हणलं दोन तीन दिवस राहून द्या तुमचा पसारा व्यवस्थित.
चल आवर, रिकाम्या गप्पा करायला. चल तर चला आता मी व्हिडिओचा एंड करतो, कारण की पाऊस पण हे बघा आतमध्येपर्यंत पाऊस चालू आहे. आणि काय रात्रभर पाऊस, दिवसा पाऊस. आज तर पंच्याण्णव टक्के पाऊस सांगितला होता, त्यामुळं पाऊस सकाळपासूनच चालूच आहे. कुठं बाहेर जायचं म्हटलं तर पावसाचं कारण भेटलंय आता. अजून दोन चार दिवस पाऊस येईल. हा नेमके जुलै जुलै नाही ऑगस्टसारखा पाऊस चालू झालेला आहे. एवढा त्रास व्हायला नाही या पावसाचा, म्हणजे भरभर भरभर यायला बी नाही. अवकाळी पाऊस म्हणजे कधी भरभर यायला, कधी अंगावर, कधी स्लो व्हायला, कधी हे व्हायला आणि सगळं ओलं व्हायला लागलं. त्यामुळे तब्येत पण जरा खराबच वाटायला लागली. तर सध्या तरी पुण्यामध्ये पाऊस आहे. तुमच्या गावात आहे का पाऊस ते सांगा, कारण की बाकी जिल्ह्यात एवढा नाही आहे I think मला वाटतं आहे, पण असूही शकतो जास्त. तर मला तुम्ही तसंच कमेंट्समध्ये सांगत चला. बाकी व्हिडिओ कसे वाटत आहे काय नाही ते पण सांगा. आता व्हिडिओ कंटिन्यू येतील आणि माझा जो प्रॉब्लेम झाला होता व्हिडिओचा ते देखील तुम्हाला सांगितलेला आहे. हा व्हिडिओ जरा व्यवस्थित दिसत असेल आणि आधीचा व्हिडिओ जरा अंधार दिसत असेल किंवा काळा दिसत असेल तर तो व्हिडिओ मी गोप्रोमध्ये घेतलेला आहे, हा व्हिडिओ मी मोबाईलमध्ये घेतलेला आहे, म्हणून जरा डिफरन्स तुम्हाला दिसत असेल. तर चला मी आता व्हिडिओचा एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आळंदीला लवकरच येणार आहे, आल्यावर तुम्हाला नक्कीच कळवू. तोपर्यंत सगळ्यांना काळजी घ्या आणि परत एकदा सगळ्यांना बाय बाय.